नमस्कार रसिक हो. माता आपलं सर्वांचं दैवत. या मातृदैवताच्या स्मृतीमध्ये कविता सादर करतोय. माता. माता पिता शिक्षक ईश्वर गुरुरूप. माता पिता शिक्षक ईश्वर गुरुरूप, आशीर्वाद लाभता प्रवास सुखरूप. आशीर्वाद लाभता प्रवास सुखरूप. आईला बाळाचे मन ओळखता येते. आईला बाळाचे मन ओळखता येते. कौतुकाने लाड लेकराचे पुरविते. कौतुकाने लेकराचे लाड पुरविते. कृष्णाची माय यशोदा, कृष्णाची माय यशोदा वंद्य हो जगासी. कौसल्या माता प्रिय असे रामरायासी. कौशल्या माता प्रिय असे रामरायासी. तूच बंधू तूच सखा तूच पिता त्राता. तूच बंधू तूच सखा तूच पिता त्राता. देवालाही प्रार्थनेत आपण म्हणतो माता. देवालाही प्रार्थनेत आपण म्हणतो माता. मागणे हेची असे सदा देवाला आता. मागणे हेची असे सदा देवाला आता. लाभो सकलांना प्रेम देणारी माता. लाभो सकलांना प्रेम देणारी माता. तर आईच्या चरणी ही भावकविता आपल्याला कशी वाटली? आपले अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींना हा व्हिडिओ जरूर शेअर करत चला. भेटूया नव्या एपिसोडमध्ये.